मंडळी, लोकसभा निवडणुकांच्या तारखा जाहीर झाल्यापासून सर्वच मतदारसंघात आता राजकीय हालचालींना वेग आलाय. महाराष्ट्रात एकूण 5 टप्प्यात मतदान होणार असून त्यासाठी आता राजकीय पक्षांनी कंबर कसली आहे. खास करून हातकणंगले लोकसभा मतदारसंघातलं राजकीय वातावरण तंग झालंय. 2019च्या निवडणुकीत विजयी झालेले खासदार धैर्यशील माने हे शिवसेनेतल्या फुटीनंतर ठाकरेंची साथ सोडून शिंदेसोबत गेलेत. त्यामुळे हातकणंगलेमध्ये त्यांच्याबद्दल नाराजीचं वातावरण असल्याच्या चर्चा आहेत. दरम्यान इतके दिवस महायुतीकडून धैर्यशील माने तर महाविकास आघाडीच्या सपोर्टवर उभे राहणारे स्वाभिमानीचे राजू शेट्टी यांच्या टफ फाईट पाहायला मिळणार आहे असं म्हटलं जात होतं. पण आता हातकणंगलेमध्ये चौरंगी लढत पाहायला मिळणार असं चित्र आहे. eknath shinde यांचे खास असलेले संजय पाटील यड्रावकर यांच्या नावाची चर्चा आता हातकणंगलेमध्ये फेर धरू लागली आहे. आणि नुकतीच रील स्टार यशस्वी फर्निचर व्यावसायिक धनंजय पवार उर्फ DP हे महाविकास आघाडीकडून hatkanangale loksabha लढवण्यास इच्छुक असल्याचं बोललं जात आहे. नुकतीच धनंजय पवार यांनी sharad pawar यांची त्या संदर्भात भेट घेतली आहे. पण हातकणंगलेमध्ये नेमकी कुणाची हवा आहे, यंदा कुणाच्या पारड्यात हातकणंगले लोकसभेची उमेदवारी पडणार आणि कोण होऊ शकतो हातकणंगलेचा पुढील खासदार, त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे hatkanangale loksabha म्हणजेच पूर्वीचा इचलकरंजी लोकसभा मतदारसंघ, कोल्हापूर सांगली जिल्ह्याचा कृष्णा पंचगंगेचा ऊसपट्टा या मतदारसंघाचा प्रमुख भाग. ऊस, पाणी आणि त्याच्याशी निगडीत आर्थिक सहकारी गोष्टी हे हातकणंगले लोकसभेच्या निवडणुकीतले मुख्य प्रचाराचे मुद्दे. दरम्यान अनेक वर्ष हे मुद्दे हाताशी धरून काँग्रेस आणि पुढे राष्ट्रवादीनं त्या मतदारसंघावर राज्य केलं. विशेषतः बाळासाहेब माने, त्यांची सून निवेदिता आणि आता शिंदे गटात असलेले त्यांचे नातू धैर्यशील माने या माने घराण्यातील सदस्यांनी hatkanangale loksabha वेळोवेळी जिंकली. पण पुढे त्या ऊसपट्ट्याचा मतदारसंघ जेव्हा जास्त चर्चेत येऊ लागला तेव्हा स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या राजू शेट्टी यांनी तिथं अनपेक्षितपणे विजय मिळवला. 2009 ते 2014ला राजू शेट्टी सलग 2 वेळा निवडून आले होते. मतदारसंघातल्या जैन समाजाचं सुमारे 1.5 लाख मतदान राजू शेट्टींनी वळवलं होतं. त्यांनी 2009 मध्ये काँग्रेसच्या निवेदिता माने यांचा पराभव केला होता, तर 2014 मध्ये कल्लाप्पा आवाडे यांचा पराभव केला होता. पण 2019च्या लोकसभा निवडणुकीत पुन्हा एकदा शिवसेनेच्या धैर्यशील माने यांनी राजू शेट्टींना चितपट केलाय. 2019च्या निवडणुकीत धैर्यशील माने यांना 5,85,776 म्हणजेच 46.78% मतदान मिळालं होतं. तर त्यांच्या विरुद्ध उभे ठाकलेले स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रमुख राजू शेट्टी यांना 4,89,737 म्हणजेच 39.11% मतदान मिळालं होतं. त्यावेळी राजू शेट्टी यांचा 96,039 मतांनी पराभव झाला होता. पण मंडळी, मागच्या वेळी धैर्यशील माने यांच्या विजयात शिवसेने इतकाच भाजपचा पण वाटा होता.
दरम्यान मागच्या 5 वर्षात युत्या आघाड्यांच्या नवनवीन समीकरणांसारखं स्थानिक लेवलचं राजकारण सुद्धा बदललंय. शिवसेनेच्या फुटीनंतर विद्यमान खासदार धैर्यशील माने यांनी uddhav thackeray साथ सोडत शिंदेंच्या जवळ राहणं पसंत केल्यामुळं मतदारसंघातला मूळ शिवसेनेचा वोटर नाराज आहे. त्याचसोबत विकासाच्या अँटी इन्कम्बन्सीच्या मुद्द्यावरून सामान्य जनता ही धैर्यशील माने यांच्यावर नाराज असल्याचं भाजपच्या एका अंतर्गत सर्वेमधून समोर आलं होतं. म्हणून भाजप सध्या हातकणंगलेच्या जागेबद्दल अधिक चिंतित असल्याचं कळतंय. शिंदेकडून ती जागा काढून घेऊन तिथं भाजपचा उमेदवार द्यायचा विचार भाजप पक्षश्रेष्ठींकडून सुरू आहे अशा चर्चा आहेत. भाजपनं हातकणंगले मतदारसंघावर दावा केल्यानंतर भाजपकडून त्यांचे समर्थक आमदार आणि जनसुराज्य शक्ती पक्षाचे अध्यक्ष विनय कोरे यांचं नाव पुढं करण्यात आलंय. तर दुसरीकडं महाविकास आघाडी राजू शेट्टी यांच्या विरोधात उमेदवार देणार नाही अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. राजू शेट्टी यांनी 2 वेळा त्यासंबंधी uddhav thackeray यांची मातोश्रीवर जाऊन भेट घेतली. त्या भेटीनंतर राजू शेट्टी यांनी आपण हातकणंगले लोकसभेच्या मैदानात उतरणार असल्याचे संकेत दिले आहेत. महाविकास आघाडीकडून अद्याप तशी अधिकृत घोषणा झाली नसली तरी राजू शेट्टी यांना समर्थन देण्यावर महाविकास आघाडीनं जवळपास शिक्कामोर्तब केलाय. आणि तसं झालं तर राजू शेट्टी विरुद्ध विनय कोरे अशी लढत झाली तर या मतदारसंघातील चित्र बदलू शकतं. पण विनिंग सीट असल्यानं आता eknath shinde हे सुद्धा हातकणंगलेच्या जागेसाठी अडून बसलेत असं कळतंय. सध्या धैर्यशील माने यांच्या विरुद्ध उमटू लागलेला नाराजीचा सूर पाहता शिंदे गटाकडून संजय पाटील यड्रावकर यांचं नाव अचानक चर्चेत आलंय आणि त्यामुळं अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. संजय पाटील यड्रावकर हे मुख्यमंत्री eknath shinde यांच्या जवळचे नेते म्हणून ओळखले जातात. तसेच त्यांचे बंधू राजेंद्र पाटील यड्रावकर हे अपक्ष आमदार असून त्यांनी शिवसेना शिंदे गटाला पाठिंबा दिलाय. त्यामुळेच हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून आता महायुतीकडून सरप्राईज उमेदवार देण्यात येणार असल्याची माहिती आहे. त्यातूनच मग हातकणंगल्यातील जातीय समीकरणं लक्षात घेऊन संजय पाटील यड्रावकर यांच्या नावाचा विचार सुरू आहे. म्हणजे 2019ला थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीकास्त्र सोडून राष्ट्रीय पातळीवर राजू शेट्टी यांनी शेतकऱ्यांचा नेता अशी ओळख मिळवली होती. त्यामुळे मागच्या निवडणुकीत त्यांना पराभूत करण्यासाठी शिवसेनेबरोबरच भाजपनं सर्व ताकद माने यांच्या पाठीशी उभी केली होती. राजू शेट्टी यांनी ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी अनेक आंदोलनं केली, त्याचा फटका थेट सरकारला देखील बसला होता. त्याविरोधात धैर्यशील माने हे शेतकरी, तरुण व्यापारी आणि उद्योजक यांचे मुद्दे घेऊन या रिंगणात उतरले होते आणि त्या जोरावर त्यांनी मैदान देखील मारलं होतं. पण सध्या धैर्यशील माने यांची ताकद कमकुवत झाली आहे. भाजपचा हातकणंगले मतदारसंघावर डोळा असून भाजपचे स्थानिक पदाधिकारी माने यांचं काम करतील का याबद्दल शंका आहे. तर दुसऱ्या बाजूला शिवसेना ठाकरे गटाच्या कोट्यातून शेट्टी यांना उमेदवारी देऊन गेल्या वेळच्या चुकीची दुरुस्ती करण्याची रणनीती महाविकास आघाडी आखत आहे असं बोललं जात आहे.
पण सध्या शेट्टी यांचं एक ट्विट चांगलंच व्हायरल होत आहे. 7 मेला म्हणजेच तिसऱ्या टप्प्यात हातकणंगले मतदारसंघात निवडणूक होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर 7 मे रोजी सर्वांनी साथ द्या असं ट्विट सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर राजू शेट्टी यांनी केलं आहे. त्यामुळे राजू शेट्टी ही निवडणूक महाविकास आघाडीकडून लढवणार की स्वबळावर लढणार हे स्पष्ट होत नाहीये. एका बाजूला महाविकास आघाडीकडून राजू शेट्टी यांच्याबद्दलचा निर्णय संभ्रमात टाकणार असला तरी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचे पुत्र प्रतीक पाटील यांनीही हातकणंगलेमध्ये पुन्हा एकदा संपर्क वाढवला आहे. ज्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या लोकसभा मतदारसंघनिहाय आढावा बैठक झाली होती तेव्हा प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचे पुत्र प्रतीक पाटील यांना उमेदवारी द्यावी अशी मागणी पदाधिकाऱ्यांनी केली होती. पण मागणी जरी पदाधिकाऱ्यांनी केली असली तरी ती जयंत पाटील यांची देखील इच्छा असल्याचं बोललं जात आहे. जयंत पाटील यांची इस्लामपूर, शिराळा आणि हातकणंगलेमध्ये असलेली राजकीय ताकद आणि महाविकास आघाडीची ताकद निवडणुकीत प्रतीक पाटील यांच्या मागे उभी राहिली तर प्रतीक पाटलांना विजयश्री खेचून आणणं तितकं अवघड राहणार नाही असं म्हटलं जात आहे. पण आता हातकणंगलेच्या जागेसाठी इच्छुक असलेल्या रील स्टार धनंजय पवार यांनी 3 दिवसांपूर्वी इचलकरंजीत sharad pawar यांची भेट घेतल्यामुळं चर्चेला उधाण आलंय. पवार म्हणाले, मी हातकणंगले लोकसभा लढवण्यासाठी इच्छुक असून पवार साहेबांशी पॉझिटिव्ह बोलणं झालंय, पण sharad pawar यांनी अद्याप त्याबद्दल शब्द काढलेला नाही. रील्स आणि व्यवसायाच्या माध्यमातून लोकप्रियतेच्या शिखरावर पोहोचलेल्या धनंजय पवार यांची हातकणंगले भागात चांगली क्रेज आहे, पण शेवटी निर्णय महाविकास आघाडीतील तिन्ही पक्षश्रेष्ठींच्या हातात राखून आहेत हे विसरून चालणार नाही. मंडळी, 5 वर्षानंतरही इचलकरंजीत पाणी प्रश्न व वस्त्र उद्योगाचा विकास हे दोन्ही प्रश्न पूर्वीसारखेच आवासून उभे असल्यानं नाराजीचं बुमरँग होऊ शकतं याची महायुतीला कल्पना आहे. त्यातच लॉजिस्टिक पार्क, शाहूवाडीतील औद्योगिक वसाहतीबाबत कोणती भरीव प्रगती केली हे पटवून देण्यात माने यांना तितकं यश आलेलं नाहीये. एकीकडे भाजपनं बॅकअप प्लॅन म्हणून महायुतीची ताकद वाढवण्यास सुरुवात केली आहे. भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष इचलकरंजीचे माजी आमदार सुरेश हाळवणकर हे सुद्धा लोकसभेसाठी इच्छुक असल्याची चर्चा आहे. मात्र भाजप ऐन वेळेला हा मोठा धमाका करू शकतो असं म्हटलं जात आहे, कारण आजपर्यंतचा भाजपच्या राजकारणाचा इतिहास असाच धक्कातंत्रावर आधारित राहिलेला आहे. सध्याचं चित्र पाहता स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांच्या विरोधात विद्यमान खासदार धैर्यशील माने लढत देणार अशा चर्चा आहेतच, पण त्यांच्या बरोबरीनं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचे पुत्र प्रतीक पाटील, भाजपाला पाठिंबा दिलेले पक्ष आमदार प्रकाश आवाडे यांचे पुत्र राहुल आवाडे, जनसुराज्य शक्ती पक्षाचे आमदार विनय कोरे, शाहूवाडी तालुक्यातून काँग्रेसचे दिवंगत खासदार उदयसिंहराव गायकवाड यांचे नातू व जिल्हा बँकेचे संचालक रणवीरसिंह गायकवाड, शिंदे गटाचे संजय पाटील यड्रावकर आणि रील स्टार धनंजय पवार अशी मातब्बर नावं सुद्धा उमेदवारीसाठी पुढे येत आहेत. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, यापैकी कुणाच्या गळ्यात उमेदवारीची माळ पडणार आणि कोण यंदाचा हातकणंगले लोकसभेचा गड राखणार? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर तिथंही आम्हाला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.